तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षानिमित्त गेल्या 40 ते 50 वर्षापासून आमच्या पुसद शहरात आहे ना कुस्त्या दंगलीचं आयोजन केलं जातं. जंगी लूट असते 1 लाख रुपयाची, असं म्हणजे अनेक इनाम असतात त्याच्यात, बक्षिसं असतात. तर लहानपणापासून आम्ही त्या कुस्त्या पाहत पाहत मोठे झालो. असं दरवर्षी 1 तारखेला 1 जानेवारीला दंगल असते म्हणजे असते. तर याही वर्षी तशी दंगल आहे आणि ती दंगल कशी असते, काय असते, त्याचे थोडेफार काय व्हिडिओज मी तुम्हाला नक्कीच आता दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी पहिल्या क्रमांकाची जी कुस्ती आहे तर त्यासाठी महाराष्ट्राचे उपमहाराष्ट्र केसरी जे आहेत Mahendra gayakwad, ते पुसद शहरात आलेले आहेत. तर त्यांच्याशी सुद्धा आपण काही गप्पा करणार आहोत आणि ही दंगल कशी आहे, तिथे कसा वातावरण आहे, किती लोक येतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, चला.
अशी कुस्ती चालू आहे. सुभाष चव्हाण वाजता पठ्ठा आणि पुतण्या अशी कुस्ती मैदानामध्ये पैलवांना कब्जा घेतलेला आहे.
श्री आनंदभाऊ उदरावजी मस्के साहेब PSI Hingoli यांचा 1 जानेवारी कुस्ती दंगलमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
पैलवान आनंदराव मस्के PSI साहेब एकेकाळीचे नामवंत पैलवान आणि सध्या कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी मोख यांचं कुस्ती मैदान 1 जानेवारी कुस्ती दंगलतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पुसद 300 रुपयाची वैयक्तिक कुस्ती अश्विन जाराते बोरीचे पैलवान यांच्याकडून. निकाल
वा, या पेशीचे Maharashtra kesari स्वर्गीय बालारपे शेख यांचे बंधू आसिफ शेख एकेकाळी लढलेले आहेत. त्या आसिफ शेख सुद्धा ऑनलाईन कुस्ती मैदानचा आनंद घ्यायला लागले. शफी शेख, अख्तर शेख, शरीफ शेख, अन्सार शेख अशी भावांड देशात गाजली. 500 किलोमीटर पळूस गाव आहे. काश्मीरमध्ये गेली 7 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो. अतिशय गरिबीतला त्या त्या जोमाळे माझ्या गावचा पंढरपूरचा पोरगा आखाड्यामध्ये मंगेशकरांच्या हातामध्ये आहे. त्या त्या जोमाळे एवढी उंची असणारा पैलवान आता अपवादानं बघायला मिळतो. जिनेश पुशाद आणि विक्रांत फुलवाडा. चला.
तर मित्रांनो, आता आलोत आपण महेंद्र दादांजवळ. Mahendra gayakwad म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रभर तुमचं नाव लौकिक आहे आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. आणि आमच्या पुसद शहरात आहे ना, आम्ही नेहमी ब्लॉगिंग वगैरे करत असतो.
हो.
ब्लॉगिंगचा उद्देश अनेक वेळा हा असतो की युवा पिढीला काही मार्गदर्शन जर देता आलं किंवा अनेक गोष्टी जर सांगता आल्या तर ते सांगण्याचा प्रयत्न असतो. आणि तुमच्याकडून तुम्ही खरं तर दादा म्हणजे पैलवानांकरिता, युवा पिढीकरिता एक आदर्श आहे की कमी वयात त्यांनी जे नाव कमवलेलं आहे ते म्हणजे सहजासहजी कोणाला मिळत नाही एवढं, पण ते मेहनतीच्या जोरावर तुम्ही कमवलं.
हो.
आणि सर्वप्रथम तुम्हाला आणखी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्या शहरात आले आणि आमच्या <clears throat> शहरवासियांकडून सगळ्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि कुस्तीसाठी सुद्धा.
हो.
तर थोडे काही प्रश्न आहेत आमचे, तुमच्या शरीराला पाहून असं वाटतंय की ते अनेक प्रश्न जे आहेत ते आमचे उत्तर घ्यावीत तुमच्याकडून.
हो हो. हो.
तर सुरुवातीला तर सांगा की तुमचा हा जो प्रवास आहे एकंदरीत, तुम्हाला अनेक लोकांनी अनेक प्रश्न विचारले असणार, बरेचसे इंटरव्ह्यू झाले असणार तुमचे निश्चितच.
हो हो.
तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की सगळा जो प्रवास आहे, आज नवीन वर्ष आहे आणि आतापर्यंतचे तुमचे वयवर्ष जे झालेत आणि एवढ्या कामातून म्हणजे एवढ्या संघर्षातून तुम्ही पुढे आलात, तर तुम्हाला काय वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की जे तुम्ही काटेकोरपणे पाळलेली आहे आणि ते तुमच्या यशाचा मोठा भाग आहे असं एखादं?
तसं तर म्हणायला गेलं तर कष्ट, वस्तादांचं, गुरुचा आदर करणं, परत आपले डिसिप्लिन आणि ज्या त्या सवयीबद्दल भरपूर हे आहे आणि जनतेचा आशीर्वाद, सर्व माणसांचा पाठिंबा असल्यामुळे मी इतर आता म्हणजे सगळ्यांना देखत आहे.
अच्छा अच्छा. आणि कुस्ती म्हटलं की शरीरयष्टी तर येतेच त्याच्यात निश्चितच, पण तुम्हाला काय वाटतं की मानसिकरित्या म्हणजे शरीर तुम्ही सुदृढ करण्यासाठी मेहनत करता, व्यायाम करता, वेगवेगळे व्यायामाचे प्रकार आहेत तुमचे, पण मेंटल हेल्थ जी आहे, म्हणजे मानसिकता आपण म्हणतो की जी मजबूत ठेवण्यासाठी, त्यासाठी काय तुम्हाला वाटतं की काय असतं एखादा व्यायाम किंवा तुम्ही कशी तुमचं मानसिक संतुलन जागेवर ठेवता असं?
हो हो. हो. हां. तसं तर म्हणा गेलं तर आपल्या संग वस्ताद असतील, वस्ताद आपल्याला काय चुकलं काय झालं ते सांगतात.
हो.
आपले मित्र असतात ते पण आपल्याला थोडे थोडे गायडन्स करत जातात.
बरोबर.
आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे स्वतः पण आपण कसं योगा म्हणा व्यायामातून तो आपोआप येत जातो.
हां. अच्छा, कॉन्सन्ट्रेशन त्याच्यातूनच तुम्ही असं हे ठेवत असता असं.
हा हा
नाहीतर काय असतं ना की पैलवानांना जास्त राग येतो म्हणतात ना, तर ते कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं म्हणून.
हा हो, गरजेचं असतं.
आणि कुस्ती क्षेत्रात तुम्ही ज्यावेळी आले, तुमचे समजा आई वडिलांपासून म्हणजे तुम्हाला घरातून सपोर्ट होता की काय, की संघर्ष करावा लागला त्यासाठी सुद्धा?
हा. नाही नाही, आमचे चुलते म्हणजे भागातले बऱ्यापैकी पैलवान होते.
अच्छा.
मग त्यांच्याकडून आम्ही कुस्ती हळूहळू शिकाय आमच्या गावच्या तालमीत. मग तिथून मी इथे काका पवार तालमीत आलो आणि तिथं मला कुस्तीचे चांगले धडे मिळाले आणि मग तिथून चांगला पैलवान.
अच्छा, तिथून पुढे तुमचा प्रवास कसा सुरू झाला असा?
हा.
आणि व्यायामाचे तुम्ही अनेक प्रकार तुमचे आता म्हणजे तुमचं शरीर सुदृढता एवढी जी मजबूत आहे, आता ते एवढं टिकवून ठेवणं सोपं नसतं शरीर सुदृढता म्हणजे वारंवार प्रत्येक मेहनत.
हो. हा.
तुमचा आवडता व्यायाम कोणता?
तसं म्हणलं तर सगळं आवडतं जाईल व्यायाम, कारण पैलवानकीला आवडता ना आवडता असा व्यायाम नसणार.
बरं. असं जमत नाही, म्हणजे पर्याय नाही आहे.
सगळ्या हा पर्याय नाही. जसे सपाट्या, रनिंग म्हणा, टेक्निक, जिम, डाव प्रॅक्टिस हे सगळं.
हा. अच्छा. नाही, पण तरी असं म्हणजे असतं ना की एखाद्या व्यायामाचा कंटाळा येतो, जसं आम्ही जातो.
हा
आता प्रत्येक युवा पिढीचं तुम्हाला सांगतो मी, आमच्यासारखे आम्ही जे कुस्ती खेळत नाही, तुम्ही तर खूप डिसिप्लिन आहे, की 1 तारखेपासून जिमला जाऊ असं ठरवतो.
हा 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 हा.
प्रत्येकाची 1 तारीख अजून आलीच नाही, ती यायचीच आहे 1 तारीख.
आलीच नाही.
सगळं तर कंपल्सरी आहेच तुम्हाला, पण तरी आवडीचा कोणता जे तुम्हाला वाटतं की एखाद्या व्यक्तीने हा एक व्यायाम जरी केला तरी त्याचं शरीर सुदृढ राहील असं?
हा हा हा. तसं म्हणलं तर मग रनिंग केली तरी आपलं म्हणजे कसं सगळ्या नॉर्मल लोकांना पण रनिंग चालणं हे चाललं तर होऊन जाईल ते तब्येत बिब्येत.
अच्छा, तेवढं केलं तरी होऊन जाईल असं.
हा
म्हणजे आपण रनिंग वगैरे किंवा वॉकिंग जरी केली तरी होतं ना, म्हणजे एक हलका फुलका व्यायामाचा प्रकार झाला तो असा.
हा केली तरी होऊन जाईल. हा, हलका फुलका व्यायाम केला. हा
तुमचं आहार सांगा आम्हाला नेमकं, तुम्ही तुमचं डाएट वगैरे काही प्लॅन असेल ना असं?
हो, डाएट म्हणजे काय, सकाळी उकडलेले अंडी, कडधान्य.
अच्छा, किती अंडी खाता तुम्ही?
10-12 खातो.
10-12 अंडे.
हो,
आणि ते हे म्हणजे फक्त व्हाईट वालच ना?
व्हाईट वालं खातो. हो.
हो, तेवढंच असतं.
हा हा.
10 अंडी, त्यानंतर
बदाम, अर्धा एक किलो बदामाची थंड आहे.
बदाम किती? अच्छा, बदामाची थंडाई अर्धा 1 किलो बदामाची थंडाई रोज.
हा हा हा, म्हणजे अर्धा पाव किलो रोजचे, म्हणजे दोन टायमाचे अर्धा किलो होऊन जाते.
अच्छा.
परत ज्यूस म्हणा, मनुक्याचा कधी असतो, कधी संत्री, कधी बीट, कधी ज्यूस असतो खजुरीचा, डाळिंब ह्याचा त्याचा, असं भरपूर आहे खायला.
अच्छा. हां. हां.
खाण्याबद्दल काय आपण सगळं हा हा, मग त्यानंतर मग जेवणात तूप असेल, अंडे असेल, मटण असेल, मग कडधान्य भाज्या असेल, हे चालूच असत.
हां, हां. आणि जेवण वगैरे मग त्याच्यानंतर जेवण की काय आणखी? अच्छा. अच्छा, आवडतं काय सगळ्यात जास्त खायला मग?
आता पहिलवानाच खुराक म्हणलं तर आपल्या इकडे म्हणलं तर मटणच आहे सध्या तर.
हो.
पण दिल्ली हरियाणावाली कशी असं जास्त करून मांसाहार करत नाही, शाकाहार.
अच्छा, मांसाहार करत नाही ते.
हा, शाकाहार म्हणजे असतं.
अच्छा. आता तिकडचं म्हणजे त्या त्या पैलवानांमध्ये आणि महाराष्ट्रातील पैलवानांमध्ये तुम्हाला काय साम्य वाटतं किंवा काय वेगळेपण आहे असं?
तसं आपले पैलवान चांगले आहेत, पण आपले कसे झालेत की महाराष्ट्रापुरतेच राहिलेत पैलवान आपले.
अच्छा.
आपल्यात कसं नॅशनल इंटरनॅशनल व्हायची म्हणजे त्या ह्यानुसार सोयी भेटेना झालेत.
हा हा. सोयी सुविधा जशा नाही तसं.
म्हणजे आपला पैलवान कसा मैदान मैदान झालं का लईतले Maharashtra kesari एवढ्या स्पर्धा माहित आहेत.
हम्म. हा हा.
ह्याच्या व्यतिरिक्त सिनियर नॅशनल नाही, ज्युनियर नॅशनल नाही, वर्ल्ड नाही, असे म्हणजे जी वरच्या होणार आहे स्पर्धा ते आपल्यातनं कमी आहेत, कारण ही Maharashtra kesari होते सगळी.
हा. बरं.
कारण बऱ्यापैकी माणसांना माहित आहे की Maharashtra kesari फक्त आपल्या महाराष्ट्रापुरते ना, बाकी दिल्ली हरियाणावाली काय करते ती त्यांना नॅशनल इंटरनॅशनल व्हायचं स्वप्न ती असं करते ऑलिम्पिकला.
हम्म, हम्म. ते तिथून म्हणजे ते जास्त पुढे जायचा प्रयत्न करतात एकदम आणि तशा सोयीसुविधा पण त्यांना मिळतात.
हा हा, मिळत.
आता तुम्ही उपमहाराष्ट्र केसरी झालात आणि अनेक कुस्त्या तुम्ही खेळल्या असणार.
हो हो
आता इथे पण तुमची कुस्ती आहे, त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तशा तर.
हो.
पण तुम्हाला काय वाटतं की तुमचे म्हणजे कुस्ती क्षेत्रात तुमचा चांगला घट्ट मित्र कोण आहे, कोणता विरोधक पैलवान कोण आहे?
तसं विरोधक कोण नाही.
हो, नाही नाही, म्हणजे खेळात असतात ना असे चुरस ज्यांच्यासोबत तुम्हाला वाटतं की यांच्यासोबत कुस्ती खेळायला मला फार मजा येते असं.
तसं काय नाही, म्हणजे मज्जा बिज्जा काय नाही, म्हणजे कुस्ती शेवटी कुस्ती.
हो, ते तर आहे.
तिथे म्हणजे आता काय होते, काय काय हा खेळ झाला काय काय वेळा आता सामन्याच्या ह्याच्यात आता महाड केसरीला तालमीत तालमीत कुस्ती येतात, मग ते कसं सांगता येणार की आपल्याला ह्याच्या संगच कुस्ती करायची, त्या संगच कुस्ती करायची.
एक खेळच झाला ना तो, खेळ झाला. हा. हो, बरोबर. नाही नाही, तसं नाही हो, की काय आहे ना, आता बघा एखादा सामना असतो रंगतो, तर आपल्याला वाटतं की या व्यक्तीसोबत किंवा या खेळाडूसोबत खेळताना एक वेगळा जोश येतो आणि जरा दमखम पण लागतो आणि आपण जी मेहनत करतो तर म्हणजे आता साध्या कुस्त्या असतात जसं साधे पैलवान तसं.
हा हा. मग तसं म्हणलं तर मग ते म्हणजे आता कसं आपली आता जोड कशी, आता काय काय नाही, कॉम्प्युटरचं काय नाही विषय.
बरं, कोण तुम्हाला कॉम्पिटिटर कोण वाटतं तुमचं?
आपण कसं असतो, आपण जर आपण 2-3 नंबरच्या जोडीत असेल तर आपल्याला एक नंबरच्या पैलवानासंग कुस्ती करताना कशी चुरस असते, म्हणजे मोठ्या पैलवानासंग कुस्ती खेळायला कशी चुरस असते ना, मग ती त्यानुसार मग ती कुस्ती आपली म्हणजे त्याला हार जितीची पर्वा नसते.
हा. हो हो. हो हो, बरोबर. हा हा. अच्छा.
एकदा वर गेलं ना मग ते होत जातं बरोबर.
हो, त्याच पद्धतीतून असं तर म्हणजे जसे बरेचसे पैलवान आहेत महाराष्ट्रात की तुम्ही ते म्हणजे एक लेवल वर जात असता असं तसं म्हणतात ना तुम्ही.
हा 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 हो.
पण तर म्हणजे माझा विचारायचा उद्देश हा होता की Mahendra gayakwad यांना कोण वाटतं टफ त्यांच्यासाठी?
टप आता नाही, टप तसं काय नाही, सगळे पहिलवान सारखे जायचे.
कोणीच नाही. <laughs> अच्छा.
टपचं ह्याचं त्याचं काय नाही, कारण सगळी मेहनत करते ते, त्यामुळे कोणाला कमी समजू नये आणि कोणाला जास्त पण म्हणजे हा असं बी आहे.
हो. हो. जास्त पण समजू नये, बरोबर. असंही हे आहे. या धोरणावर चालता तुम्ही की आपण कमी पण नको समजायला आणि कोणाला जास्त पण नको समजायला.
हा, आणि जास्त कमी समजलं म्हणजे ते मग कमी समजायला लागलो ना स्वतःला, मग आपण स्वतः डाऊन यायला चालू होतो.
बरोबर. आपण हो.
दुसऱ्याला कमी समजायला लागलो, हा मग ते असं होणार,
आणि दुसऱ्याला वरचढ समजायला लागलं तर आपला पण अपमान.
आपला परफॉर्मन्स कमी होतो मग.
असं आहे ते. त्यामुळे जे आहे ते संतुलन.
हा मग हा संतुलन.
हा, याच्यावरनं तुमचं कॉन्सन्ट्रेशन लक्षात आलं, म्हणजे तुम्ही एकदम प्रॉपर याच्यात आहात की नको जास्त हे पण करायला आणि या सगळ्या गोष्टी पण.
हा हा हा.
तुमची आतापर्यंत झालेली एखादी दंगल अशी की जी अविस्मरणीय आहे, जी तुम्हाला कायम म्हणजे आतापर्यंत एक वैशिष्ट्यपूर्ण राहिलेली आहे, अशी कोणती दंगल आहे?
तसं महाराष्ट्र केसरीला माझी सिकंदर शेख सोबत झाली आणि तिथं नगरला अर्धा किलो सोन्याची कुस्ती झाली.
हो. अच्छा.
हा, ती दोन कुस्त्या आमच्या.
दोन कुस्त्या आहेत समजा अशा.
हा
आणि कधी एखादी कुस्ती समजा तुम्ही हारले असाल तर त्यामध्ये एखादी कोणती अशी कुस्ती आहे की जिथे तुम्हाला वाटलं की नाही या म्हणजे त्या कुस्तीमुळे तुमचं खच्चीकरण झालं असणार होतं ना, खेळाडू हारल्यानंतर फार डिप्रेस्ड होऊन जातात आणि त्यांना सहन होत नाही.
हो. हा
जसं आम्ही पण खेळाडूच आहोत, पण आम्ही व्हॉलीबॉल खेळतो, तर तसं एखादी कुठली कुस्ती?
हा हा. खच्ची करण्याचे म्हणजे कसं, मित्रांचं म्हणा वस्तादाशींचा पाठिंबा असल्यामुळं चला असू दे काय नाही, नेक्स्ट टाइम बघू असं तसं, त्यामुळे एवढं असं काही खच्चीकरण झालं नाही अजून, त्यामुळे काय एवढं नाही.
हा. हो. बरं. बरोबर. पण असे अनेक खेळाडू असतात जे खचून जातात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हो
तुम्ही म्हणजे आता तुम्ही तर म्हणजे एक अनुभवाच्या जोरावर आता पुढे जात जात आणि तुमचं खच्चीकरण होणं हे खूप अवघड होऊन जातं, कारण आपण एक एक स्टेप पुढे जात असतो, त्याच्यामुळे समस्याही तेवढ्या आपल्याला हलक्या हलक्या होत जातात आणि मोठ्या समस्या सुद्धा येतात.
हो हा हा.
पण जे नवीन खेळाडू आहेत कुस्तीमध्ये, तर त्यांना तुम्ही काय म्हणाल की अशा संकट जेव्हा येतात, जे खचून जातात?
असं संकट येण्यापेक्षा आपण कुस्ती मेहनत, आपल्या कुस्ती मेहनतीवर विश्वास ठेवला ना तरी म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्याला काय सांगते ह्याच्यापेक्षा आपलं मन काय सांगते ह्याच्यावर आपला विश्वास पाहिजे.
हा. बरोबर.
आपलं मन जर म्हणलं यायला आपण हरलो, आपण हे झालो, हे झालं, ते झालं, मग ते आपल्या हळूहळू खच्चीकरण होते. आपलं मन आधी मजबूत करायला पाहिजे, मग मोरला आपलं आपोआप म्हणजे सोपं होत जाते ते सगळं.
अच्छा अच्छा. म्हणजे ते तो विषय सोडूनच द्यायचा जवळपास आणि पुढच्या.
हा, सोडून नाही द्यायचा, त्याच्यावर अभ्यास करायचा, आपण कुठं चुकलो, काय केलं, आणि मग तिथनं पुढं आपण तयारी चालू करायची की आपली बाबा आपण कुठं कमी पडलोय, आपण काय करायला पाहिजे होतं, हे करून ती मोरं गेलं पाहिजे आपण.
हा. हा हा. बरोबर बरोबर. बरोबर. एखाद्या छोट्या हा.
तिथंच थांबून बसलं नाही पाहिजे. तिथंच थांबलं ना माणसाची प्रगती बी होत नाही, उलट अधोगती व्हायला चालू होते.
बरोबर. अधोगती व्हायला चालू. प्रत्येक क्षेत्रात ही गोष्ट असते असं की आपण जिथे चुकलो तिथे त्या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचे असतात असं.
हा हा
आणि आज जी पिढी आहे की जी व्यसनाधीन होत चाललेली आहे किंवा काही गोष्टी आहेत, आता प्रत्येकाला कुस्तीमध्ये इंटरेस्ट नसतो म्हणा, म्हणजे प्रत्येक खेळाडू वेगवेगळ्या याच्यात असतात, फील्डमध्ये असतात, पण व्यसनाधीनता किंवा एक नावलौकिक मिळाला कोणत्या खेळाडूला तर काही खेळाडू असे पण आहेत जे ज्यांना म्हणजे खूप चांगले खेळाडू होते, पण काही कारणास्तव म्हणा किंवा जास्त लोक म्हणजे लोक त्यांना ओळखायला लागले, प्रसिद्धीला आले, तर त्यामुळे तिथून सुद्धा आपण डाऊनफॉल झालेला पाहिलेला आहे लोकांचा, बऱ्याच खेळाडूंचा.
हा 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 हो हा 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 हो, ते होतंय ना.
हा, तर त्या त्या लेवलला गेलं.
ते कारण काय आहे माहिती आहे का, आपण जेव्हा वर जायला लागतो ना तो आपण असं म्हणजे कसं हवा आपल्या डोक्यात शिरते, म्हणजे की आता मी आहे, मी पण आला ना की माणूस आपोआप खाली यायला चालू होतो.
हा. हम्म. बरोबर. हा.
म्हणजे आता कसं, आता चारचा आता इथला कुठला पैलवान असेल तो टॉपला चालला असेल, आता संघ कशी संगत आहे त्याच्यावर आहे.
हम्म. बरोबर.
काय 4-5 जणांनी बोललाय बाबा तू आता असा झालाय, तू आता तसा झालाय, तू आता कोणाला ऐकत नाही, नाही ती नाही, मग ते कुस्ती मेहनत कमी करणार, त्याच्या खेळाकडे लक्ष नसणार, इकडे तिकडे, मग ते आपोआप डाऊनफॉल होऊन संपून जाते.
हम्म. बरोबर. हा. आपोआप डाऊनफॉल सुरू होतो ते. हा. आणि या ज्या गोष्टी असतात सगळ्या, जेव्हा खेळाडू असा नावलौकिक होतो किंवा बऱ्याचशा घटना घडत असतात, पण तुम्हाला काय वाटतं की कुस्ती क्षेत्रातही राजकारण आहे का?
राजकारण आता आता तर महाराष्ट्रात सध्या सगळीकडे राजकारण चालू झाले, कुस्तीत पण चालू झाले, बाकी तर आता राजकारणात तर राजकारण आणि कुस्तीत पण चालू झाले आपल्या.
प्रत्येकच क्षेत्रात. <chuckles> हो. पण तू हा. आहेच ते ते अतिशय भारी चाललंय.
त्यामुळे काय ह्या विषयाबद्दल काय बोलणार आपल्याला म्हणजे.
हो हो. नाही, पण तुम्हाला वाटतं का की त्याचा कुठेतरी कुस्ती क्षेत्रात तडा बसतो, असा तुमचं नुकसान होतंय?
हा हो, म्हणजे काय होतंय माहितीये का, आता चांगला एखादा पैलवान व्हायला लागला जर त्याच्यावर म्हणजे दुसऱ्या त्याच्या तालमीतल्या वस्तादांनी काहीतरी पार्सलिटी करून काहीतरी करून म्हणजे त्या संघटनेची हे करून हे जर झालं तर एकदा ठीक आहे, दोनदा, तर परत परत त्याचं खच्चीकरण झालं त्या पैलवानाचं तर ती पैलवान परत ती ही होऊ शकत नाही, त्या पैलवानाची हानी होऊ शकते तिथे, त्यामुळे पैलवान डाऊन होऊ शकते.
हम्म. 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 बरोबर. त्याला तेवढं पाठबळ मिळत नाही. बरोबर.
त्यामुळे ही राजकारण ही कुस्ती क्षेत्रात तर नस, म्हणजे कुठल्याच क्षेत्रात, खेळाच्या क्षेत्रात नसलं पाहिजे.
नसलं पाहिजे. बरोबर. म्हणजे राजकारण एकंदरीत मला असं म्हणायचं आहे की हे राजकीय क्षेत्रातलं नसून जे तालमीत वगैरे चालतात, काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर याच्यामुळे पण फार हानी होते खेळाडूंची ना.
हा हा, मग तेच. हा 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 हा, नाही होऊ शकत.
म्हणजे अनेक खेळाडू त्याच्यामुळे सुद्धा मागे राहिलेले आहेत.
माहेर आहे ना.
आजची आपण पाहायला मिळते, आपल्याला ऐकायला मिळते या गोष्टी.
हो हो हो.
तुम्हाला काय वाटतं की आपल्या महाराष्ट्रात, आता तुम्ही महाराष्ट्रभर खेळता, प्रसिद्ध आहात एवढे, तर महाराष्ट्रातील कुस्तीमध्ये एक काय बदल व्हायला हवं किंवा एखादी अशी गोष्ट की जी कमी व्हायला हवी, जी नको व्हायला हवी, असं काही नियम असतील किंवा काही गोष्टी असतील, काही इतर नियोजन असतील मंडळांचे?
हा हा हा. तसं म्हणलं तर मग आपल्या एक तर डोपिंग बंद केली पाहिजे.
कोणती?
डोपिंग टेस्ट म्हणजे जे इंजेक्शन बिंजेक्शन घेतात पहिलवान.
अच्छा अच्छा, हा हा, डोपिंग, अच्छा, इंजेक्शन वगैरे या त्या गोष्टी.
हा हा, तसं ते एक तर बंद झालं पाहिजे.
हम्म.
त्यामुळे तर पैलवाना म्हणजे कमी दिवसात जास्त प्रगती करायला जातो आणि काय तर होऊन.
हो हो, काहीतरी होऊन डिस्टर्ब होऊन जात, कारण हानिकारक असतात ते सगळं खूप.
हा हा, ते झालं.
हो.
त्याच्यावर एक निर्बंध आणला पाहिजे. आणि आता कसं झालं, दोन संघटना झालीत आपल्या Maharashtra kesari.
अच्छा, हा.
त्या दोन्ही संघटनेने मिळून बाबा की ह्यांचं काय असेल ते आतलं राजकारण काय असेल ते मिटवून काय व्हायला लागले, कारण ह्या तालमीतला पैलवान ह्यो आहे, ह्या तालमीतला ह्यो आहे, ह्याला खेळू द्यायचं नाही, ह्याला खेळू द्यायचं नाही, असं होऊन म्हणजे पैलवानांचं नुकसान व्हायला लागले.
बरोबर बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळे मला तर वाटतं की असं सर्व पैलवानांनी बसून म्हणजे जेवढे महाराष्ट्रातले जुने नवे पैलवान असतील त्यांनी ही राजकारण आपल्या कुस्ती क्षेत्रातलं तर आपलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की यामुळे ते या ज्या संघटना आहेत ते एकत्र आले पाहिजे आणि महाराष्ट्राचं नाव कुठेतरी मोठं झालं पाहिजे, कारण हो.
हा, मोठं झालं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात मला वाटते खाशाबा जाधव नंतर ऑलिम्पिकला अजून कोण आपल्याला मेडल घ्यायला नाही, महाराष्ट्राला कुठल्याच खेळात आलं नाही.
हम्म. नाही नाही, बरोबर. तर त्यामुळे
कुस्ती खेळात मला वाटते खाशाबा जाधव नंतर मेडलच आलं नाही.
हो हो, खाशाबा जाधव त्यांनी आणलेला आहे मेडल.
हा, आणि महाराष्ट्रात म्हणजे आता सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रात मेडल आणले दिल्ली हरियाणापेक्षा आधी.
हो हो हो,
आणि आता महाराष्ट्राचं आपल्या नॅशनल पर्यंत सुद्धा जायना झाले तेवढं पण.
बरोबर.
सगळ्यात आता दिल्ली हरियाणा म्हणजे कुस्ती क्षेत्रात असं टॉपला चालू.
हो बरोबर, तिकडचे जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतात आणि एकदम जोश वगैरे त्या गोष्टी म्हणजे भरपूर तिकडे क्रेज आहे त्या गोष्टीचा कुस्तीसाठी.
हा, हो हो.
या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही सांगितल्या त्या तर उत्तम आहेच, पण युवा पिढीला नेमका तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता कुस्ती क्षेत्राबद्दल, की ज्या असतात ना की आता कुस्ती क्षेत्रामध्ये काही लोकांचा एक गैरसमज फार मोठा आहे की पैलवान लोकांच्या वादविवाद जास्त व्हायला लागलेत किंवा जे नवीन नवीन पैलवान येतात ना, म्हणजे कुस्ती क्षेत्रात जे नवीन मुलं तयारी
हा हा.
करतात आणि त्यांना त्यांचे वादविवाद जास्त व्हायला लागतात, त्यांच्या डोक्यावर त्यांचं नियंत्रण नसतं, भांडणं जास्त करतात, असं लोकांचं म्हणणं आहे, जे मी लोकांकडून ऐकलेलं आहे. या गोष्टी म्हणजे समाजातल्या लोक म्हणजे प्रचलित आहेत अशा की पैलवान लोकांच्या जास्तीत जास्त वाद होतात बुवा, नको म्हणून त्या क्षेत्रात नको मुलगा टाकायला किंवा हे या गोष्टी नको करायला, एखाद्या ठिकाणी अशा गोष्टी घडतात. तर या गोष्टी घडू नये यासाठी तुम्ही युवा पिढीला काय सल्ला द्याल की कशा प्रकारे त्या क्षेत्रात अग्रेसर व्हावं, त्यांनी पुढे जावं?
मी का मला म्हणजे असं म्हणायचं आहे की ही भांडण क्षेत्र ही पैलवानकी क्षेत्रात येत नाही.
नाही, बरोबर.
पैलवान कसा असतो, त्याचे एकतर व्यायाम, खाणेपिणे, त्याचं कॉन्सन्ट्रेट फक्त त्या कुस्ती क्षेत्रावर असलं पाहिजे.
हो. हो. बरोबर.
त्यानं कुस्ती मेहनतीत ध्यान देऊन आपली कशी प्रगती व्हायची ही बघितलं पाहिजे.
बरोबर.
नाही की त्यांनी पूर्ण जर भांडण कोणाचं नादी लागून भांडणं हे करणं, ही तर कुस्ती पैलवानाचा हीच नाही.
हा. हम्म.
म्हणजे आताची पिढी अशी झाली की तब्येत झाली थोडी दन हे मोठे झाले, तब्येत सुटली की लगी म्हणजे गावाकडली 4-5 गोळा करायची आणि अशी भांडणं करायची.
हो. बरोबर.
त्यामुळे पैलवान क्षेत्र जे म्हणजे चांगले पैलवान आहेत म्हणजे त्यांच्यामुळे त्यांचं नाव खराब व्हायला, पैलवानचं नाव खराब व्हायला लागलं.
हो, हो. त्यांचं पण जरा नाव डबकायला लागलं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे असं आहे की ह्या म्हणजे कसं झालंय आता काय काय जणांना असं असते की घरच्यांच्या जबाबदाऱ्या म्हणजे जबरदस्ती जाते ती ना म्हणजे तालमीत.
बरोबर. हो, हो, हो.
मग काय दिवसांनी त्याला नको वाटलं म्हणजे तब्येत जरा झाली की ती गावाकडे येऊन कुठं तर भांडणं करणार, कुठं तर काय करणार.
हा. हम्म.
मग ते कसं मग ते अख्ख्या पैलवानांना म्हणजे नाव ठेवायला लागलेलं आता माणसं.
बरोबर. म्हणजे लोकांच्या याच्यात ते दृष्टिकोन तसा होऊन जातो की पैलवानकी क्षेत्र म्हणजे वाईट झालं बा, हा भांडणच करतो आणि केसेस आणि हे ते, मग त्या पोलीस स्टेशन पर्यंत गोष्टी, मग ते आई वडिलांना नको असतात, मग त्यामुळे लोक पाठवत पण नाहीत असं.
हा, दृष्टिकोन बदलायला लागला की बाबा पैलवान झाला म्हणजे भांडणच करतोय असं. हा, नको वाटतंय. हा हा
पण ते या गोष्टी पण असतात की आई वडिलांचं लक्ष पण असायला हवं जेव्हा आपण मुलाला तालमीत पाठवतो.
हा हा, आपण मुलाला माझं तर म्हणणं आहे की बाबा एकदा मुलगा टाकला म्हणजे त्या वस्ताची जबाबदारी नाही की बाबा त्याला पैलवान करायचं, घरच्यांची बी जबाबदारी. ते काय करतोय, खातोय का पितोय का, काय कोण राहतो, हा ते बघितलं पाहिजे.
हो, बरोबर. बरोबर. कोणासोबत राहतो, कुठे जातो.
आणि मग तुम्ही, मी म्हणतो की पैलवानी कोण नाही चांग, मला सांगा तुम्ही कुठला चांगला पैलवान भांडणं केली तसं मला सांगा.
हा. नाही, नाही. पण एक जे प्रसिद्ध पैलवान आहेत, जे खरोखरच पैलवान आहेत, जातीवंत पैलवान ज्याला म्हणतो आपण, त्यांनी कधीच कधी कुठला वाद केलेला नाही.
हा हा
पण काही मुलं जे असतात ते या क्षेत्रात म्हणजे थोडा बलशाली झाले की त्यांना वाटतं की आता आपण म्हणजे खूप मोठे हे झालोत, आता भाई दादा हे ते करायला लागतात ते.
हा हा
पण खरं तर या क्षेत्रात हा तो क्षेत्रच नाही आहे.
हा
पैलवानकी हा एक असा क्षेत्र आहे. आमच्या पुसदचे मोठे पैलवान होऊन गेलेत लक्ष्मण दादा म्हणून, आता काही दिवसांआधी निधन झालं त्यांचं.
हा हा हो
तर त्यांनी एक फार उत्तम असा एक इंटरव्ह्यू दरम्यान मला सांगितलं होतं त्यांनी, ती गोष्ट मला आजही लक्षात आहे की पैलवानकी म्हणजे पैलवान म्हणजे हे तुम्हाला मिळालेलं पद नाही आहे.
ना हा.
पैलवान की हे तुमचा डिप्लोमा आहे, जे तुम्ही कमवलेलं आहे ते डिप्लोमा आहे.
कमावलेला.
म्हणजे एखादं शिक्षण घेऊन आपण जसं एखादा डिप्लोमा कमवतो, तर पैलवान की हे तुम्हाला मिळालेला डिप्लोमा आहे, त्याला कसा वापरायचा हे तुम्ही ठरवायला पाहिजे, कोणत्या क्षेत्रात वापरायचा.
हो हो हो. कमी हो.
नाहीतर काय की ते सर्वस्व ते नाही आहे तुमचं, त्याच्यात तुमची माणुसकी, तुमची नम्रता, या सगळ्या गोष्टी येतात, असं त्यांचं म्हणणं असायचं.
हा. हो.
आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून बोलून.
हो.
आणि असंच तुम्ही प्रगतीपथावर राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हो.
आणि तुम्ही आमच्या शहरात आले त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचं खूप खूप स्वागत करतो.
हो.
आणि आजची कुस्ती तुम्ही जिंकावी अशी एक इच्छा व्यक्त करतो. आम्ही सुद्धा खूप मोठे चाहते आहोत तुमचे, कारण अनेक व्हिडिओज पाहिलेले आहेत तुमचे आम्ही.
हो. हो. हम्म.
आणि असेच आमच्या शहरातील पैलवान सुद्धा घडत, असं काही तुम्ही आमच्या शहरातील पैलवानांना काही सांगू इच्छिता?
हो, ते माझं आता पुसद गावातील परिसरातील पैलवानाला आहे की तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, कसं आपल्याला पैलवानकी क्षेत्र वाढवा येईल तसं आपण वाढू. आणि माझं तर म्हणणं आहे की असं कुस्ती क्षेत्रात आपण आलोय म्हणल्यावर आपण कुस्ती शिकली पाहिजे आणि कुस्तीचे धडे घेतलं पाहिजे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे.
हो.
तुम्ही वेळातून वेळ काढला आणि तुम्हालाही आराम करायचा असेल तर संध्याकाळच्या कुस्तीसाठी परत एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो. हो. धन्यवाद, धन्यवाद. चल, नमस्कार.